नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला, आजवर तुम्हाला कोणी न दाखवली असेल अशी मस्तपैकी वांग्याची ओली मिरची टाकून मी आमटी दाखवते कशी बनवायची ती. पण त्यासाठी आपल्याला कोकणातलं वाटण हे नक्कीच लागणार आहे. तर इथे बघा, मी मस्तपैकी कांदा असा परतून घेते. त्यानंतर आलं आणि लसूण टाकली आहे बघा, ती पण छान अशी परतून घेते आणि नंतर तेल टाकणार आहे, कारण कांदा थोडा सध्या ओला येतोय ना, त्याच्यामुळे त्याच्यात खूप असं ओलसरपणा आहे. त्यामुळे आधी सुका भाजावा लागतो आणि नंतर मग त्याला तेल टाकून भाजावा लागतो. आता मी थोडंसं खोबरं टाकलं आहे बघा आतमध्ये. गॅस बारीक आहे आणि एकदम आपण खमंग खोबरं हे बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, नाहीतर मग जर गॅस फास्ट ठेवला तर करपूस वास येतो आणि मग आमटीला पण करपूस वास येतो. त्याच्यामुळे बारीक गॅसवर छान असं खमंग हे वाटण आहे ते भाजून घ्यायला पाहिजे. एवढं छान मी खमंग वाटण भाजते तरीसुद्धा कॅमेऱ्यात कधी कधी ना पांढरं दिसतं आणि मग खूप लोकांचा गैरसमज होतो की वाटण कच्चं आहे, खूप कोकणात चांगलं भाजलं जातं. तर आता इतके वर्ष आम्ही जेवण करतोय, तर आता आम्ही डोळे बंद करून वाटण भाजतो आणि आम्हाला कधीच कच्चटपणा जाणवला नाही आहे त्याचा. इथे वाटण बघा आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ओली मिरची टाकून ही जी आमटी आहे वांग्याची ती बनवतोय. तर इथे ना मी थोडीच ओली मिरची वापरली आहे. तुम्हाला घरात जर तिखट सगळ्यांना चालत असेल तर ह्याच्यापेक्षा जास्त ओली मिरची वापरा तुम्ही. आधी ओली मिरचीचं सुद्धा पाणी मारून घ्यायचं आपण आणि त्यानंतर ह्याच्यात मी धने टाकलेत आणि ओली मिरचीच्या अंगावर असे काळपट जोपर्यंत डाग येत नाहीत ना तोपर्यंत छान बारीक गॅसवरच ओली मिरची आणि धने चांगले खमंग भाजायचे. तर इथे बघा मी ओली मिरची, धने आणि हे आमचं वाटण छान असं खमंग भाजलं आहे बघा. आणि इथे वांगं आपलं चांगलं कट करून घेतलेलं आहे आपण. तर आता आपण फोडणीची तयारी करूया, कारण वाटण आपण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण बघा फोडणीमध्ये तमालपत्र टाकलं आहे आणि कांदा टाकला आहे. फोडणी छान अशी आपण परतून घेतोय बघा आणि त्यानंतर आपण ह्याच्यात वांगं टाकणार आहोत. हां, अजून एक मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, जर तुम्हाला प्लेन ओली मिरची पाहिजे असेल ना तर तुम्ही नुसती ओली मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. मी इथे बघा चवीपुरतं मीठ टाकते आणि थोडासा मालवणी मसाला टाकते, कारण माझ्या छोट्या मुलाला थोडीशी ओली मिरचीची ॲलर्जी आहे म्हणून मी मिरची कमी वापरली आहे आणि थोडासा म्हणून मी हा मसाला वापरला आहे. पण तुम्ही प्लेन ओली मिरचीचं हे जे वांग्याची आमटी आहे ना ती बनवा. बघा चवीला काय अप्रतिम लागते ती. मी थोडंसं मिक्स केल्यामुळे थोडं चवीत फरक येतो, पण नुसत्या ओली मिरचीची जर बनवलात ना तर अगदी दोन घास जास्तच जेवणार आहात तुम्ही. तर मी सांगते त्या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. मी मसाला वापरलात मिक्स करून तरी काही फरक पडत नाही तेवढा फार, पण नुसत्या ओली मिरचीची जर आमटी बनवलात वांग्याची ना तुम्ही तर खूपच छान लागते. कारण आता काय झालं आहे, माझ्या मुलामुळे मी नुसती ओली मिरची वापरत नाही, पण माझ्या आईकडे नुसती ओली मिरची आणि धने भाजूनच वापरायचे आणि एक नंबर वांग्याची आमटी बनायची. कारण सांबारा जे आपण बनवतो ते घट्ट बनवतो आणि वांग्याची आमटी बनवतो ती पातळ बनवतो. तर इथे सगळं फोडणीमध्ये मी असं परतून घेते आणि आत्ता मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतणार आहे. हे आपण ज्या भांड्यात वाटण केलेलं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते पाणी ह्याच्यात टाकलं आहे. आता तुमच्या घरात जेवढी माणसं असतील त्याप्रमाणे ह्या आमटीमध्ये पाणी टाका आणि घट्ट पातळ जेवढं पाहिजे तुम्हाला तेवढं ठेवा, कारण आपण आमटी बनवतोय, पातळ असली तरी चालते आपल्याला. आणि वांगं पण शिजल्यानंतर थोडंसं वांग्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे परत थोडीशी आमटी वाढली जाते. तर इथे बघा मला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी टाकून घेणार आहे आणि मस्तपैकी दणकावून उकळी काढणार आहे ह्याला. आणि इथे बघा छान असं वांगंसुद्धा आतमधचं शिजलं आहे. हे बघा, इथे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, पण नुसती जरी अशी आमटी बनवलात ना तरीसुद्धा अप्रतिम बनते. तर इथे अशी बघा आपल्या वांग्याची ओली मिरची टाकून आमटी तयार झालेली आहे. तर माझ्या ह्या रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि इथे अशी बघा मी कोकणातून ही आमटी दाखवते आहे. इथे अशी आपली कोकणातली आमटी तयार.